नमस्कार, आज श्रावणातला दुसरा सोमवार आहे आणि आजची आपली स्वीट डिश आहे, तुम्हीच पहा, मी सांगत नाही आणि त्या पदार्थाला काय नाव द्यावाय द्यायचं आहे तेही तुम्हीच सांगा. तर ही रेसिपी आहे ओला नारळ, त्याचा आपलं खोबऱ्याचा चव काढला आहे आपण आणि रवा. तर खूपच छान रेसिपी आहे. तर तुम्ही मला या रेसिपीसाठी छान नाव सुचवा कमेंटमध्ये. तर मी याला एक ओल्या खोबऱ्याची स्वीट डिश असं सध्या आपण नाव देऊया. तर पाहूया ती डिश काय आहे ते.
यासाठी नारळ फोडून मी खोबऱ्याच्या पाठीमागचा काळा भाग काढून घेतला आहे आणि खोबरं असं एकदम कापून त्याला बारीक करून घेतलं आहे मिक्सरवरती. तर त्याचा पूर्ण एकदम बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे.
आपण याच्यासाठी घेतलाय रवा आणि आपण याच्यासाठी घेतलंय खोबरं. तर आता आपल्याला रवा छान भाजून घ्यायचा आहे. तर मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये आपण हा रवा छान भाजून घेऊया.
एका गॅसवरती रवा भाजायला घेतलाय आणि एका गॅसवरती पाक करूया. तर त्यासाठी मी एक वाटी साखर घेतली आहे आणि याला आपल्याला एक वाटी पाणी घ्यायचं आहे.
साईडने आपण पाक करायला टाकूया. तर आपण घेतली आहे पाऊण वाटी साखर, त्याच वाटीच्या मापाने आपण घेतली आहे पाऊण वाटी पाणी. तर आता गॅस चालू करते मी आणि हा आपल्याला फार घट्टही नाही बनवायचा. आपण गुलाबजामुनचा पाक बनवतो त्यापेक्षा थोडा हलकाच ठेवायचा, एक तारी. मी तुम्हाला दाखवते कसा बनवायचा आहे तो. तर आपण आता याच्यामध्ये एक वाटी पाणी आणि एक वाटी साखर असं प्रमाण घेतले, म्हणजे सेम प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला. एकीकडे मी रवा भाजून घेते आणि एकीकडे आपण साखरेचा पाक बनवतोय, म्हणजे आपलं रव्याची प्रोसेस होईपर्यंत हा साखरेचा पाकही बनेल. रवा दोन ते तीन मिनिटं मी मंद आचेवरती भाजून घेतलाय. आपल्याला याचा रंग लालसर होऊन नाही द्यायचा आहे, असा सफेद ठेवायचा आहे. आणि आता या प्रोसेसला आपल्याला याच्यामध्ये थोडंसं दूध घालून घ्यायचं आहे. आता मी दूध घालून घेतलंय आणि दुधामध्ये हा आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि अगदी थोडी एक चमचाभर आपल्याला याच्यात साखर घालायची आहे आणि ती छान याच्यामध्ये विरघळून घ्यायची आहे दूध आणि साखर. आणि कोणताही पदार्थ बिगर मिठाचा करू नये, जरी ही स्वीट डिश असेल तरी यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि मस्त छान हे असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. चिमूटभर मीठ घातले मी आणि आता आपण हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेऊया.
असं एकदम सॉफ्ट करायचं आहे आपल्याला हे. तर पीठ असं चांगलं आपल्याला हे म्हणजे आपल्याला ना छान असं पीठ बनेल अशा पद्धतीने हा जो रवा आहे तो असं मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता छान मऊ झालाय. आता यामध्ये आपण घालणार आहोत वेलची पूड. आता आपल्या या रव्यामध्ये आपल्या तर एक साईडने आपला असा छान पाक तयार झालाय. तर आता आपलं याच्यामध्ये छान खोबरं मिक्स करून झाले. ओलं खोबऱ्याचा जो चव आपण केला होता तो याच्यात मिक्स करून झालाय. आणि आता हे एका भांड्यात काढून घ्यायचंय आणि थोडंसं तूप लावून आपल्याला हे मिश्रण मऊ करून घ्यायचंय. थोडीशी आपल्याला याच्यात वेलची पूड घ्यायची आहे.
आता हे मिश्रण गरम असतानाच याला आपल्याला मऊ करून घ्यायचे. तर याच्यावर थोडंसं तूप घालून घ्यायचं एक चमचा आणि हाताने आपल्याला हे मिश्रण खोबरं, आपण याच्यावर खोबऱ्याचा चव घातलेला आहे आणि रवा आणि तूप हे सर्व चांगलं हाताने आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. याचा आपण जसा चपातीच्या पिठाचा गोळा मळतोय त्याप्रमाणे एकदम सॉफ्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला हे फार ड्राय वाटलं तर याच्यामध्ये या प्रोसेसला थोडंसं दूध घातलं तरी चालेल. आणि जर तुम्हाला असं वाटलं की याच्यात गुठळ्या आहे, आपल्याकडून रव्याचं मिश्रण व्यवस्थित झालं नाही, तर तुम्ही हे छान मिक्स केल्यावर एकदा मिक्सरलाही फिरून घेऊ शकता. आता माझं एकदम बरोबर झाले त्यामुळे मी हातावरच याला मऊ करून घेत आहे.
पीठ मळताना तुम्ही त्याला जेवढी जास्त
जास्त मेहनत करताल, जितकं छान तो गोळा तुम्ही तयार घेताल तेवढे तुमचे जे तुम्ही गोळे बनवणार आहेत ते एकदम परफेक्ट आणि छान बनतील. नाहीतर मग असं चिरा पडतात. त्यामुळे पीठ मळताना थोडीशी आपल्याला मेहनत घ्यायची आणि त्यानंतर असे आपल्याला हवे त्या आकाराचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तर मी पहिलं असं छोटे छोटे तुकडे बाजूला करून घेतले आणि नंतर हाताने आपण गोल किंवा लंबाकृती आपल्या आवडीप्रमाणे शेप द्यायचा आहे. आणि आता आपण याचे गोळे करून घेऊया. मग मी काही शेप असे लंबाकृती बनवले आणि काही गोल. तर मी दोन्ही शेपचे हे छान असे गोळे बनवून घेतलेले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं आपण या रेसिपीला काय नाव दिलं पाहिजे? तर खरं तर ही ओल्या खोबऱ्याची रेसिपी आहे आणि थोडीशी वेगळ्या पद्धतीने दाखवली, तर मी हिला खोबऱ्याचे गुलाबजाम असं नाव देते. तुम्हाला काय नाव सुचतंय ते तुम्ही मला सांगा. पांढरे शुभ्र गुलाबजाम आपले रेडी झालेत.
हे गरम करून घेतली. तुम्ही हे तेलात किंवा तुपात कशातही गरम करून घेऊ शकता. तर आता मी तूप घातलं याच्यामध्ये. आपला एका साईडला असा छान पाक तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि तो थंडही झालाय मस्त, कारण आपल्याला याच्यात गुलाबजाम तूप गरम झाले तर आपण आता याच्यामध्ये हे आपण तयार केलेले जे गोळे आहेत ते सोडून घेऊया. तर मी आता सगळे गोळे यामध्ये सोडून घेतलेत आणि हे आपल्याला लगेच हलवायचे नाही, नाहीतर चिकटले जातील. तर थोडेसे आपल्याला त्याला होऊ द्यायचे आहेत. तर थोडंसं आपण असं कढई आहे ते असं थोडीशी पकडणी अशी हलवून घेऊया. ते थोडेसे खालून आपले तळले गेले ना की आपोआप सुटले जातील, त्याच्यामुळे अगदी पाच मिनटं असेच होऊ द्यायचे आपल्याला त्याला. तर मी गॅसही मंद ठेवलाय. थोडेसे भाजले खालच्या साईडने की ते आपोआप निघले जातील, कारण जर तुम्ही गरम सोडल्या सोडल्या जर करायला गेले तर मग असं खाली ते लागले जातील. म्हणून शक्यतो लगेचच्या लगेच त्याला असं उलटू नका. एकदा खालची साईड आपली छान तळली गेली ना की मग आपले असे ते निघतात. तर उलातणीने किंवा असं चाकूच्या साह्याने आल्हाद त्याला पलटी करायची आहेत आपल्याला. तळताना थोडीशी काळजी घ्या. तर आता मी पलटी करून घेते सगळे एक एक करून आणि मस्त असे लाल भाजून घ्यायचे आपल्याला.
तळत असताना मस्त असा एक खोबऱ्याचा सुगंध येतोय.
भाजून झाले की छान निघतात एकदम ते खालची बाजू आपली. आणि तूपही पहा मी अगदी थोडं घातलंय, फार असं एकदम जास्तही नाही घातलेलं.
तुम्ही थोडे थोडे करूनच तळा, माझ्याकडून थोडेसे जास्त झालेत. अर्धा पिठाचे मी लंबाकृती केले आणि अर्ध्या पिठाचे मी असे छान गोल आकार करून घेतले. आणि आता या शिल्लक राहिलेल्या पिठाचे मी पटपट गोल आकार बनवून घेते. अगदी छान पांढरं शुभ्र दिसत आहेत आणि खूप छान खोबऱ्याचा स्मेलही त्यातून येतोय. आणि पाहू शकता तुम्ही किती छान दिसत आहेत ते. आणि तळल्यावर असे मस्त क्रिस्पी होत आहेत.
तर माझे आता बनवून झालेत सगळे. आता यामध्ये मी अजून थोडंसं तूप घालून घेतलं आणि त्याला गरम करून घेतलं. तर आता आपण थोडे थोडे करून हे छान तळून घेऊया. घाई करायची नाही याला, हळूवारपणे तळायचे.
हे गुलाबजाम ज्यावेळेस आपण तळायला टाकतो त्यावेळेस एक काळजी घ्यायची आहे की टाकल्या टाकल्याला लगेच उलटणी किंवा चमचा लावायचा नाही, नाहीतर तुमचे फुटले जातील. त्यामुळे आधी त्याला थोडंसं खालून तळून द्यायचे आणि त्यानंतरच पलटी करायचे, कारण रव्याचे आहेत मग त्यानंतर ते तुटले जातील. तर आता मी याला असं टोकदार कशाने याला हळूच आपल्याला पलटी करून घ्यायचे आणि छान मीडियम आचेवर आता मी याला फ्राय होऊन दिलेत मस्त. तर या पद्धतीने मी सगळे आता पलटी करून घेत आहे.
आता सगळे तळून झालेत आणि ते एका वाटीमध्ये असे काढून घ्यायचे आणि त्याच्यावर वरून असा आपण जो पाक तयार केलेला आहे तो पूर्ण घालून घ्यायचा आहे आणि एका चमच्याने पाक असा व्यवस्थित सगळ्या या गुलाबजामला लागेल या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. गुलाबजाम तळून झाले की गरम असतानाच पाकात घाला, म्हणजे छान मुरतात. आता एक दोन तास असेच हे झाकून ठेवा, म्हणजे मस्त मुरले जातील आणि खरंच खूप छान टेस्ट लागते. नक्की ट्राय करून पहा. त्यानंतर केले खास महादेवाच्या नैवेद्याचे लाडू आणि मग सजली आमची ही उपवासाची थाळी. मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूपच आवडली असेल तर हाईप करा. धन्यवाद.